नमस्कार, मी मंगला कुलकर्णी. सुजाता घोडके ही माझ्या मुलीसारखीच आहे आणि ती अतिशय सुंदर काय काय पदार्थ तयार करत असते आणि यूट्यूबवर टाकत असते.
हॅलो. हां. हां.
तिला आजपर्यंत 1000च्या वर सबस्क्रायबर तुमच्यामुळे मिळाले, तर तिला असंच पाठिंबा देत राहा ही मी आपल्याला विनंती करते.
हो हो, आमसूल आहे, आगळ आहे.
आजचा दिवस आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये फार महत्त्वाचा आहे.
होय का?
22 जानेवारी आज रामलल्लाची प्रतिष्ठापना झाली ayodhyaमध्ये आणि आपल्या पंतप्रधानांच्या प्रयत्नांमुळे आणि त्यांच्या एकूण सगळ्या सहकाऱ्यांच्या
हां. हां, नाही, आमचं आमचं बोलेरो आहे सर. माझे दीर करतात. हं. हो हो हो.
मदतीमुळे आज 500 वर्षांनंतर आपल्याला रामलल्ला बघायला मिळालेला आहे.
चालेल. नाही, मी जरा बाहेर आहे. मग मी आमसूलची किंमत थोड्या वेळाने सांगू काय?
मला तर वाटतंय की जणू काही मोदीच हे रामाच्या स्वरूपात आपल्या देशाला लाभलेले आहेत आणि ते आपल्या इथे रामराज्य नक्कीच आणतील.
हां. हां, आगळ पण आहे.
मला रामाचा जप मी करत असते आणि मला त्यामुळे कधी कधी रामाचं म्हणजे मनात असं काही नसतं, काही मागणं नसतं देवाकडे, पण कधी कधी एक चांगले अनुभव येतात.
हां. हां, आमसूल आहे की मी थोड्या वेळाने सांगते, मी घरी गेले की तुम्हाला. हां, चालेल. गोड कोकम पण आहे.
त्यातलाच एक अनुभव म्हणजे मी ayodhyaला गेलेली होते 5-6 वर्षांपूर्वी आणि शरयू नदीच्या काठी जेव्हा नदीची आरती केली जाते त्यावेळेला आमच्या ग्रुपमधल्या महिला आम्ही अशा बाजूला उभ्या होतो आणि ते महाराज हातामध्ये दिवे घेऊन सगळ्यांना विचारत होते कोणाला इच्छा आहे का आरती करण्याची.
गोड कोकम. गोड. हां. नाही नाही, मी तुम्हाला घ्या म्हणते, बाकी काय नाही. हां, चालतंय चालतं.
तर माझ्या मनात तेव्हा आलं, रामा मला जर हा दिवा हातात मिळाला तर किती चांगलं होईल.
हां, चालतंय. तुम्हाला फक्त आमसूल पाहिजे ना? हं.
आणि खरोखरीच ते माझ्याकडे असे चालत आले जणू काही रामाने पाठवल्यासारखे, आणि मी हातात ती आरती घेऊन मी शरयू नदीची आरती केली, हे मला भाग्य लाभलं.
हो हो, घरचं आहे आमचं. हं, चालेल. हां.
आता पुन्हा कधी जायचा योग येईल माहीत नाही, पण रामाची सेवा तेवढी मी करू शकले. आपणा सर्वांना शुभेच्छा.